तर धर्मवीर टू आणि आगामी विधानसभा निवडणूक ह्यांच्यात फारसं अंतर नाही आहे.
हम्म.
ह्याच्या मागं अर्थातच ही सगळी गणितं असणार. आनंद दिघे हे खूप मोठे नेते होते ठाण्यातले. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, इथे फारसं आनंद दिघेंना कोणी ओळखत नव्हतं. राष्ट्रवाद आणि हिंदुत्व या दोन गोष्टींना धरून आपले प्रचारतंत्र एका वेगळ्या उंचीला नेऊन ठेवल्यामुळे त्याचं प्रतिबिंब सिनेमात पण पडलं. त्यांच्या सिनेमात मुस्लिम द्वेष असतो, अल्पसंख्याक विद्वेष असतो. त्यांच्या सिनेमात तुम्हाला जज केलं जातं तुमच्या देशभक्तीवरून खूप लोकांना. सत केंद्रात सत्तेवर कोण आहे आणि तुमच्या देशाचं आर्थिक आणि परराष्ट्र धोरण काय ह्याचं प्रतिबिंब सिनेमात खूप मोठ्या प्रमाणात पडत असतं.
काय आहे? नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. राजकारण आणि सिनेमा हे दोन्ही जिव्हाळ्याचे विषय आहेत भारतीयांसाठी आणि ते जेव्हा एकत्र येतात त्यावेळी काय होतं तर बवाल होतो. आणि त्याचमुळे आज आपला चर्चेचा विषय आहे राजकीय चित्रपट किंवा प्रोपोगंडा असलेले चित्रपट आणि राजकारणाशी त्याचा असलेला संबंध, या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. निमित्त आहे धर्मवीर टूचा टीझर ट्रेलर आणि त्या संदर्भात चर्चा करायला आपल्यासोबत आहेत चित्रपट समीक्षक अमोल उदगीरकर. सर, स्वागत आहे.
धन्यवाद, नमस्कार.
सर, धर्मवीर ज्यावेळी आला होता त्यावेळी शिवसेना फुटली नव्हती, शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र होते. पण धर्मवीर चित्रपट आल्यानंतर काही काळातच शिवसेनेची दोन शकलं झाली, शिंदे वेगळे गेले, गुवाहाटी प्रकरण झालं, नवीन सरकार, मविआ वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण चित्रपटाचं कनेक्शन राजकारणाशी थेटपणे येतं हे धर्मवीर चित्रपटाने दाखवून दिलं. आता धर्मवीर टू येतोय आणि विधानसभेच्या निवडणुका पण आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय राजकीय उलथापालथी होऊ शकतात?
आपण ज्यांना प्रोपोगंडा चित्रपट असं म्हणतो ना, ते बनवण्यामागे एक थॉट तर असतोच.
हो,
म्हणजे त्या सिनेमात कंटेंट काय असेल, कुठल्या अँगलनं आपलं पॉलिटिक्स दाखवायचं असं ते सिनेमात असतंच. पण त्या सिनेमाची रिलीज डेट पण फार केअरफुली ठरवलेली असते.
हां,
म्हणजे मला आठवतं की दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनच्या काही दिवस अगोदरच Uri the surgical strike release झाला होता.
बरोबर.
हे असेच चित्रपट साधारणतः राजकीयदृष्ट्या ॲक्टिव्ह जे वातावरण असतं, म्हणजे निवडणुकांच्या आधीचं वातावरण, तेव्हा रिलीज करण्यावर जास्त जोर असतो, कारण सिनेमाचा प्रभाव मग टिकतो इलेक्शन येईपर्यंत, असं त्याच्या मागचं एक गणित असतं. तर धर्मवीर टू आणि आगामी विधानसभा निवडणूक ह्यांच्यात फारसं अंतर नाही आहे.
हम्म.
ह्याच्या मागं अर्थातच ही सगळी गणितं असणार, निर्मात्यांची, शिंदेंची, दिग्दर्शकाची.
बरोबर.
या सिनेमाचा डायरेक्ट फायदा एकनाथ शिंदेंना कसा होईल या दृष्टीने ते प्रयत्न करणार हे पण उघडच आहे.
हम्म हम्म.
धर्मवीर आल मुक्काम पोस्ट ठाणे चित्रपट जेव्हा रिलीज झाला होता ॲक्च्युली पहिल्या पहिलाच भाग, तो पण खूपच मला वाटतं केअरफुली शिंदेनी त्याची डेट ठरवली असणार आहे, कारण त्यांनी जे बंड केलं शिवसेनेविरुद्ध त्याचं प्लॅनिंग खूप आधी सुरू झालं होतं.
हां हां.
हे त्यांनी नंतर कबूल केलं की माझ्या आणि फडणवीसांच्या भेटी होतात होत होत्या तेव्हा, मग फडणवीस हुडी घालून त्यांना भेटायला यायचे वगैरे सगळं ते झालं होतं तेव्हा ते.
हम्म. हो, बरोबर.
तर हे चालू होतं आणि मला वाटतं की शिंदेंनी केअरफुली तो सिनेमा रिलीज केला आणि काही दिवसानंतरच शिंदे शिवसेना उद्धव ठाकरेंपासून दूर गेले.
दूर गेले.
तर तो सिनेमा बघणं ब- जेव्हा याच्या मार्गावर होता, त्याचं प्रमोशन वगैरे चालू होतं, तेव्हाच शिंदेच्या नाराजीच्या बातम्या पेपरमध्ये यायला लागल्या होत्या की शिंदे हे सेनेच्या विधान परिषदेच्या उमेदवारांबद्दल नाराज आहेत, राज्यसभेच्या उमेदवारांबद्दल नाराज आहेत, अशा बातम्या त्यावेळेस झळकायला लागल्या होत्या पेपरमध्ये.
हम्म.
दोन्ही बाजूंनी अर्थातच इन्कार झाला होता उद्धव ठाकरेंकडून आणि एकनाथ शिंदेकडून, पण ते कळत होतं की आलबेल नाही आहे त्यांच्यामध्ये वातावरण काही.
हम्म.
आणि जेव्हा सिनेमाचा प्रीमियर होता तेव्हा एक मोठी बातमी आली होती की उद्धव ठाकरे आले खरे प्रीमियरला, पण ते फक्त पाच मिनिटं थांबले सिनेमात आणि उठून गेले मधूनच.
हम्म. हो हो हो. बरोबर.
म्हणजे हे तर फारच
आशो बोलकं चित्र होतं.
फारच बोलकं चित्र होतं की जे आनंद दिघे एवढे शिवसेनेचे महत्त्वाचे नेते आहेत, ज्यांनी शिवसेना पसरवली ठाण्यामध्ये, असे शिंदे सॉरी असे आनंद दिघेंवरचा सिनेमा उद्धव ठाकरेंना तीन तास बघून बघता पण का नाही आला, असे खूप प्रश्न त्यास उमटले होते.
हम्म. बरोबर.
तर त्याच्यानंतरही असं एक अनधिकृत सोर्सेस कडून कळलं होतं की ठाकरेंना तो सिनेमा फारसा अपील झाला नव्हता, कारण त्यात राज ठाकरेंना इनडायरेक्टली खूप जास्त महत्त्व होतं त्या सिनेमात.
हम्म. हां.
ज्या सिनेमात एक सीन आहे की आनंद दिघे हॉस्पिटलमध्ये असतात आणि त्यांना राज ठाकरे भेटायला येतात, तेव्हा राज ठाकरे आनंद दिघे त्यांना म्हणतात की आता तुम्हाला हा वारसा पुढे चालवा, अशा अर्थाचे काहीतरी वाक्य आहेत त्यांच्या तोंडी आहेत.
अरे. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर ते अर्थातच उद्धव ठाकरेंना आवडण्यासारखं नव्हतंच ते.
पटणारं नव्हतंच. बरोबर.
त्यामुळे उद्धव ठाकरे निघून गेले पाच मिनिटं सिनेमा बघून, आणि हे क्रॅक तेव्हाच व्हिजिबल व्हायला लागले होते. आणि लगेच काही दिवसांनी
हेच.
eknath shinde स्वतःची शिवसेना घेऊन बाहेर पडले मूळ शिवसेनेमधून, असं झालं सगळं ते.
बरोबर. हो.
आणि त्याचा शिंदेंना प्रतिमा निर्मितीसाठी त्या सिनेमाचा फायदा झाला का, तर नक्कीच झाला.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे माझा एक प्रामाणिक मत असं आहे ना की सिनेमाचं प्रोपोगंडा सिनेमाचं यश ना दोन घटकांवर मोजलं जावं. एक बॉक्स ऑफिस अर्थातच, तो खूप महत्त्वाचा निकष आहे की तुमचा सिनेमा बॉक्स ऑफिसवर कसा परफॉर्म करतोय.
बरोबर.
आणि मला वाटतं यांचा गल्ला पण चांगला जमवला होता यांनी धर्मवीर, पण तो सिनेमा ऑर्गॅनिकली हिट होता का याच्याबद्दल काही वादविवाद आहेत अर्थातच, की असं म्हणलं जातं की तिकीटं फुकट वाटली गेली, लोकांना थिएटरमध्ये आणलं गेलं, असे काही थिअरीज आहेत.
चांगला जमवला होता. हो, हो. बरोबर. अगदीच, अगदीच. हम्म.
त्यामुळे तो सिनेमा ऑर्गॅनिकली हिट आहे का तो हिट बनवला गेला याच्याबद्दल काही थिअरीज आहेत. पण शेवटी ते बॉक्स ऑफिसच्या आकडे ते यश तर यश असतंच शेवटी.
हम्म.
पण प्रोपोगंडा सिनेमाचं सगळ्यात मोठं यश हे आहे ना की तो सिनेमा निर्मात्यांनी ज्या ऑब्जेक्टिव्हनं बनवला आहे ते ऑब्जेक्टिव्ह पूर्ण होत आहेत का. तर ऑनेस्टली खरं सांगायचं म्हणजे मुंबई मुंबई पुण्याच्या मित्रांना आश्चर्य वाटेल, आनंद दिघे हे खूप मोठे नेते होते ठाण्यातले, हे मला एकदम मान्य आहे. पण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, इथे फारसं आनंद दिघेंना कोणी ओळखत नव्हतं ऑनेस्टली, ते कोणाला फारसं माहीत नव्हतं.
हम्म. अच्छा. हां. हां, हां.
म्हणजे आता मी स्वतः परभणीचा आहे आणि परभणी हा कट्टर शिवसेनेचा मोठा बालेकिल्ला आहे. म्हणजे तो मुंबई आणि औरंगाबादपेक्षा पण मोठा बालेकिल्ला कुठला आहे परभणी शिवसेनेचा, तर परभणी आहे. तर परभणीसारख्या ठिकाणी राहणाऱ्या शिवसेना कार्यकर्त्यांना पण आनंद दिघे आधी माहीत नव्हते, ही परिस्थिती होती.
हम्म, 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 हम्म.
पण हा सिनेमा आल्यानंतर, धर्मवीर सिनेमा आल्यानंतर आनंद दिघेंचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. आनंद दिघेंचा ब्रँड तयार झाला सिनेमाने. मी सिनेमाचं हे सगळ्यात मोठं यश हे मानतो की त्यांनी आनंद दिघे पोहोचवले पूर्ण महाराष्ट्रभर.
हम्म, हम्म, हम्म. Right, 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 right.
आणि आनंद दिघेंची पडछाया म्हणजे कोण? eknath shinde. तर आनंद दिघे ते म्हणजे शिंदेना नक्की माहिती की जितके दिघे मोठे होतील तितके आपण मोठे होऊ कदाचित या सिनेमाने, असं त्यांना वाटण्याची शक्यता आहे.
अगदीच, अगदीच, अगदीच.
आणि तसं झालं. त्यात एकनाथ शिंदेचं पण एक एक दोन हिरोईक सीन होते सिनेमात त्या, मग एकनाथ कुठे आहे आणि मग हिरोईक एंट्री वगैरे.
हां, एकनाथ कुठं आहे म्हणून. <laughs> राईट.
So it's very cleverly crafted, सगळं ठरवून केलेलं होतं.
हम्म.
असं नाही की भावनेच्या भरात इमोशनमध्ये वाहून त्यांनी काही सिनेमा बनवलाय अशातला भाग नाही.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक मूव, प्रत्येक डायलॉग, release date हे खूप हुशारीने ठरवून केलेलं असावं असं मला वाटतं.
अगदीच, अगदीच, अगदीच.
येस.
तुम्ही आता हे उत्तर देताना, हे हे बोलताना प्रतिमा निर्मितीचा संदर्भ दिला होता.
हो.
मला त्याच्यात त्याच्यासाठीच विचारायचं होतं की शिवसेनेची दोन शकलं झाल्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना शिवसैनिक स्वीकारणार का, हा एक मोठा प्रश्न डोळ्यासमोर उभा होता. धर्मवीर या चित्रपटाचा हे जे नरेटिव्ह आहे की एकनाथ शिंदेची शिवसेना ती खरी शिवसेना आहे किंवा ही पण शिवसेनाच आहे, एकनाथ शिंदेंनी काहीतरी रिझन होतं म्हणून बंड केलं वगैरे वगैरे, हे जे काही नरेटिव्ह होते शिंदेचे, कारण का आता शिंदे बऱ्यापैकी स्थिर झाले, मुख्यमंत्री झालेत, तर धर्मवीर या चित्रपटाचा त्यांची प्रतिमा निर्मिती करण्यामध्ये शिवसैनिकांना ही दोन भाग झालेले आहेत हे पटवून देण्यामध्ये फायदा झाला असेल असं तुम्हाला वाटतं का?
हो हो. मला असं वाटतं की तो ठाणे कल्याण पट्ट्यात त्यांना तो फायदा नक्कीच झाला असणार आहे, कारण दोन्ही ठिकाणी त्यांचे खासदार दणदणीत मताधिक्याने निवडून आले.
हम्म, हम्म, हम्म,
जो आनंद दिघेचा स्ट्रॉंग होल्ड जो होता ठाणे आणि कल्याण, तो तो पट्टा ॲक्च्युली सगळा तो,
हम्म. हो.
तिथे त्यांचे घसघशीत मताधिक्याने खासदार निवडून आले त्यांचे.
हम्म, हम्म, हम्म.
तर मला वाटतं त्या भागापुरतं ते यश नक्कीच आहे त्यांचं.
हां.
तसे त्यांचे खासदार मराठवाड्यात पण आहेत, औरंगाबादला खासदार आहे, विदर्भात बुलढाण्यात त्यांचा खासदार आलाय, पुण्यात पिंपरी चिंचवडचा खासदार, सॉरी मावळचा खासदार त्यांचा आहे.
बरोबर. हो. मावळचा.
म्हणजे तसंच त्यांचं यश पॅन महाराष्ट्र आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना क्रेडिट द्यावंच लागतं की महायुतीची धूळधाण उडत असताना त्यांनी एवढ्या सीट आणल्या.
हम्म.
पण या सिनेमाचा फायदा त्यांना ठाणे कल्याण या भागात नक्की झाला असणार, जो आनंद दिघेंचा एक स्ट्रॉंग होल्ड होता.
हम्म, हम्म,
खरं तर ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता असे बाळासाहेब अभिमानाने म्हणायचे की ठाणे माझा सगळ्यात मोठा बालेकिल्ला आहे.
हो. राईट.
त्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला एकनाथ शिंदेंनी. आता ते म्हणतात आमची शिवसेना खरी आणि शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे असं एक स्टेटमेंट होतं, पण तो एकनाथ शिंदेंनी राखला गड तो, आणि त्या त्या सिनेमाचा नक्कीच वाटा असणार त्या भागातल्या जनतेचं मत परिवर्तन होण्यात, त्या भागातली शिवसेना जी आहे संघटना मोठी त्यांच्यामध्ये चलबिचल झालीच असणार, कारण सिनेमा खूप प्रभावी असतो आणि आनंदी आनंद दिघे खूप मोठा ब्रँड होताच त्या भागात, अर्थातच फायदा त्यांना झाला सिनेमाचा ठाणे कल्याण भागात.
हो. गड राखला. हा, राईट. हम्म. त्याच्यामध्ये अगदीच अगदीच नक्कीच. हा हा. हम्म. ठाणेकर.
येस.
आता सिनेमाच्या काही काही न्यूअन्सेसकडे यावंसं वाटतं. म्हणजे धर्मवीरच्या आणि धर्मवीर टूच्या टीजर आणि ट्रेलरमध्ये ज्या ज्या गोष्टी दिसल्यात त्या जाणीवपूर्वक जर का बघितल्या तर आत्ता जी काही राजकीय परिस्थिती चालू आहे, लोकसभेत बसलेला महायुतीला फटका आहे, तर सगळ्याच्या सगळ्या उठून परावर्तित झालेल्या दिसतात. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा टीजर आला होता त्यावेळी नगमाच्या घरी आनंद दिघे जातात, तो एक रक्षाबंधनाचा सिक्वेन्स असेल सगळा, भावा बहिणीचं नातं असेल, हिंदू मुसलमान गोष्टी असतील, हिंदुत्व असेल, राष्ट्रवाद असेल, या सगळ्या गोष्टी त्या टीजरमध्ये भरल्या होत्या.
हो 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 हो
आणि तेवढ्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आली असेल. तर मागे दोन हजार एकोणीस पर्यंत आपण मागच्या इंटरव्ह्यूमध्ये बोलत होतो त्यानुसार की हिंदुत्ववादी सिनेमे, राष्ट्रवाद दाखवणारे सिनेमे, योजना दाखवणारे सिनेमे हे वेगवेगळे होते, पण हा फुल पॅकेज सिनेमा आहे असं या टीजरकडे आणि ट्रेलरकडे बघून मला वाटलं.
हो हो हो
त्याबद्दल काय वाटतं की धर्मवीर टू आपल्याला बऱ्याच प्रमाणात वेगळ्या पद्धतीने प्रोपोगंडा पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की काय असं वाटतं?
खूपच खूपच म्हणजे, आणि तो खूप केअरफुली क्राफ्टेड केलेला आहे, जसं मी पहिले माग मागच्या प्रश्नाच्या उत्तरात पण सांगितलं. अर्थातच कारण लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतपेढी असतील किंवा स्त्रिया ही मतपेढी असेल ही महायुतीपासून दूर गेली होती असं मानलं जातं, त्यांच्या रोषाचा फटका बसला महायुतीला या वर्गाच्या.
हां. हम्म, हम्म.
तर टीजरमध्ये तुम्हाला एक मुस्लिम स्त्री दिसते, बुरखा वगैरे घातलेली, आणि पुढे बायकांचा मेळावा जे आनंद दिघेंकडून राखी बांधून घ्यायला यायच्या दरवर्षी वगैरे, आणि ती मुस्लिम स्त्री आपल्यावरच्या अन्यायाची गुहार आनंद दिघेंना देते.
बुरखा. हो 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 सांगते
मग दिघे तिच्या प्रश्नाची सोडवणूक करायला तिला घेऊन निघतात स्त्रियांचा जत्ता घेऊन. It's very म्हणजे केअरफुली क्राफ्टेड. याचं क्रेडिट मी रायटर्स आणि दिग्दर्शकाला देईल सगळ्यांचं, कारण कसं असतं शेवटी एक त्यांना वरून एक आलं असतं की आपल्याला असं असं दाखवायचं सिनेमा तर ठीक आहे, पण त्याचं इतकं बारीक डिटेलिंगमध्ये एक्झिक्युशन करणं यासाठी त्यांना क्रेडिट द्यावं लागेल की मुस्लिम स्त्री आहे, स्त्रिया आहेत, सरकारी योजना आता येत आहेत स्त्रियांसाठी बऱ्याच, इनडायरेक्टली त्याचा पण एक उल्लेख येतो त्याच्यामध्ये.
दिग्दर्शकाला. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो हो हो.
तर हे सगळं फारच केअरफुली क्राफ्टेड आहे. टीझरमध्येच एवढं तर सिनेमात अजून किती असेल याचा विचार आपण करू शकतो.
किती आहे? अगदीच.
एका मिनिटाच्या टीझरमध्ये त्यांनी एवढं काही दाखवलंय, तर दोन अडीच तासाच्या सिनेमात ते मला वाटतं त्यात अजून खूप बऱ्याच गोष्टी ते ऍड करून दाखवणार नक्कीच सगळ्या.
हम्म. <chuckles> तुम्ही आता रायटर आणि दिग्दर्शकाला क्रेडिट द्यायचं म्हणाला, त्याच्यावरनं प्रवीण तरडे या दिग्दर्शकाबद्दल आपल्याला बोललं पाहिजे याच्यामध्ये, कारण का हा चित्रपट असा आहे ना की थेटपणे सांगतोय की आम्ही प्रोपगंडा मांडतोय, आम्ही एकनाथ शिंदेची बाजू मांडतोय.
हा हो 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 हो
कारण का त्याच्यामध्ये कॉन्स्पिरसी पण आहे की आनंद दिघेंचा मृत्यू नेमका झाला कसा.
हो
म्हणजे जे काही पॉप्युलर सिनेमा बनवायला ज्या ज्या काही गोष्टी लागतात, इमोशन आहे, राष्ट्रवाद आहे, हिंदुत्व आहे, त्यानंतर कॉन्स्पिरसी आहे, गाणी मजबूत आहेत, सगळ्याच गोष्टी जुळवून आणणं हे फार कठीण काम असतं.
हो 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 हो
आणि राजकीय सिनेमा असला तर तो पॉप्युलर असायला हवा आणि ह्या दोन्ही गोष्टी प्रवीण तरडेंनी एकत्र आणलेल्या आहेत. त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की, आणि ते इंटरव्ह्यूमधनं पण थेटपणे सांगतात की हो बाबा मी ही अशी अशी गोष्ट मुद्दामून मांडलेली आहे, ते घाबरत नाहीत कुठे सांगायला.
हो हो बरोबर बरोबर
पण दिग्दर्शक म्हणून त्यांची जी बाजू आहे ती वेगळेपणाने मांडतात. ते असं वाटत नाही की ते राजकारणी आहेत बाबा किंवा मी राजकीय कार्यकर्ता आहे आणि त्यांनी बनवलेला सिनेमा आहे, असं कुठेच वाटत नाही.
बरोबर नाही वाटत, नाही वाटत.
हे नेमकं गमक काय आहे प्रवीण तरडेंच्या बाबतीत?
येस येस जर आपण बघितलं ना तर एक उत्तम मासी सिनेमामध्ये तुम्हाला ॲक्शन पण मिळते, इमोशन्स पण मिळतात, आयटम सॉन्ग पण मिळतो तुम्हाला, एक उत्तम क्लायमॅक्स मिळतो तुम्हाला.
हम्म. हो.
अशा म्हणजे मासी सिनेमात सगळ्या गोष्टी ठासून भरलेल्या असतात जेणेकरून पहिल्या बेंचवर बसणाऱ्या प्रेक्षकाला सिनेमा आवडेल आणि शेवटच्या बाकावर बसणाऱ्या प्रेक्षकाला पण आवडेल.
हम्म.
असं सगळ्यांना विचार करून एक एक मिश्रण तयार केलं जातं मासी सिनेमाचं. तर हेच गणित जे आहे मासी सिनेमाचं ते तरडेंनी जुळवलं असावं असं मला अंदाज, माझा अंदाज आहे ॲक्च्युली.
हम्म, हम्म,
कारण तरडेंना पब्लिकची नस खूप उत्तम माहिती आहे. त्यांचे मागचे सिनेमे तुम्ही बघितलेत तर तुम्हाला कळेल की तरडे हे असे दिग्दर्शक आहेत ना की हात मराठीमध्ये हाताच्या बोटावर मोजणार असे दिग्दर्शक आहेत की ज्यांना पब्लिकची नस माहिती आहे, पब्लिकला काय पाहिजे त्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर त्यांनी ते पब्लिकला काय पाहिजे, आपला प्रेक्षक वर्ग कुठला आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या टार्गेट ऑडियन्स कोण याची क्लिअरिटी खूप आवश्यक असते पुन्हा असे सिनेमा बनवताना की माझा प्रेक्षक कुठला आहे, तो कुठल्या वयोगटातला आहे, कुठल्या आर्थिक गटातला आहे, ह्याची क्लिअरिटी तुम्हाला फार असणं आवश्यक असतं.
हम्म, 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 हम्म.
ती तरडेंना आहे क्लिअरिटी, कारण ते स्वतः राजकारणात त्यांना बराच रस असावा असं एकूणच दिसतं.
हम्म.
म्हणजे आता पुण्यामध्ये मोहोळांच्या लोकसभा निवडणुकीला मोहोळांसोबत दिवसात ते फिरत होते ते, आणि त्यांनी आपले संघाशी असणारे संबंध कधी लपवले नाही आहेत.
हम्म, हम्म. लोकसभा. हो, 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 हो. लपवलेलं नाही.
फार उघडपणे सांगतात मी संघ स्वयंसेवक आहे, मी मोदी समर्थक आहे, फार ते ओपनली सांगतात. त्याच्यामुळं त्यांची राजकीय भूमिका आहे आणि त्यांना आपला मतदार कोण आहे त्यांना उत्तम प्रकारे माहिती आहे, ते राजकीय भूमिका त्यांची क्लिअर असल्यामुळे.
हम्म. बरोबर.
तर त्यांना काय काय हवं ते सगळं त्यांनी त्या सिनेमात मा द्यायचा प्रयत्न केला आणि तो पहिल्या सिनेमात यशस्वी झाला तो प्रयत्न तो, मात्र दुसऱ्यात पण तो होईल यशस्वी, कारण त्यांना नस माहिती पब्लिकची.
बर. हम्म. अच्छा.
अर्थातच वरून काही फारसा इंटरफिअर झालेला नसावा असं एक मा गृहीत धरून सगळं चाललंय.
हां, हां.
अ, धर्मवीर टू किंवा धर्मवीर ओव्हरऑल हे जे हे जे दोन सिनेमे आहेत त्याच्यातनं एक वेगळेपणा जाणवतो राजकीय भूमिका मांडण्याबाबतीतचा. आणि आपण जर का आपण मागच्या इंटरव्ह्यूचे काही संदर्भ घ्यायचे झाले तर वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट होते. एकतर बायोपिक तर पूर्ण बायोपिक होते, राष्ट्रवाद तर पूर्ण राष्ट्रवाद होते. ह्याच्यामध्ये मगाशी म्हटलं तसं सगळ्याचं मिश्रण आहे.
हां
आता चोवीसला परिस्थिती बदललेली आहे.
हां
म्हणजे मागे आपण म्हणतो की उजव्यांना सिनेमाचं तंत्र हळूहळू गवसायला लागलंय.
हां
चौदा ते चोवीस या काळामधले सिनेमे असतील ते बरेचसे हिट झालेही नाहीत किंवा तुम्ही म्हणता तसं त्यांना यश मिळालं नाही दोन्ही पातळींवर.
हो हो
मग माणूस पोचवण्यात सुद्धा यश नाही मिळालं आणि बॉक्स ऑफिसवर पण यश नाही मिळालं. धर्मवीरने हा ट्रॅक बदलल्यासारखा वाटतो. आणि त्याच्यावरनं मला हे विचारायचं आहे की चोवीसला आता उजव्यां उजव्यांनी चित्रपटाचं माध्यम वापरणं त्यांच्या राजकीय फायद्यासाठी ह्याच्यामध्ये काही बदल व्हायला सुरुवात झाली का? कारण का लोकसभेला बसल्या त्यांना फटका पूर्ण देशभरात या सगळ्या पार्श्वभूमीवर, तर तुम्हाला असं वाटतं की आता इथून पुढे काहीतरी स्ट्रॅटेजिक बदल होतील या प्रोपोगंडा सिनेमांच्या?
हां हो, मला एकदमच तसं वाटतं, कारण मागचा दहा वर्षाचा काळ खूप वेगळा होता आणि जसं म्हणजे दोन हजार चोवीसच्या जून नंतर सगळंच बदलले आता.
हम्म.
मागचा म्हणजे मोदीं जेव्हा राष्ट्रीय राजकारणात आले दोन हजार बाराच्या नंतर, तेव्हा त्यांनी आपल्या प्रचारतंत्रासाठी राष्ट्रवादाची आणि हिंदुत्ववादाची लाट एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली होती त्यांनी, एक अतिशय प्रभावी प्रचारतंत्र वापरून, म्हणजे सोशल मीडिया असेल, मेनस्ट्रीम मीडिया असेल, त्यांच्या जाहिराती असतील,
हम्म. हो. हो.
आणि नंतर आता तर सिनेमा क्षेत्र पण त्यांनी व्यवस्थित हँडल केलं नंतर त्यांनी. तर हे त्यांनी राष्ट्रवाद आणि हिंदुत्व या दोन या दोन गोष्टींनी धरून आपले प्रचारतंत्र एका वेगळ्या उंचीला नेऊन ठेवल्यामुळे त्याचं प्रतिबिंब सिनेमात पण पडलं. म्हणजे मला टीका नाही करायची, पण त्यांचे सिनेमे खूपच ऑन the face असतात. ते तुमच्या डोळ्यात बोटं घालून सांगतात की बघा हा प्रपोगंडा आहे, हे आमचं मत आहे, असं डोळ्यात बघा बघा असं बळजबरी करून चेहरा करून दाखवतात तुम्हाला.
हम्म. हम्म. <laughs> राईट.
म्हणजे त्यात त्यांच्या सिनेमात मुस्लिम द्वेष असतो, अल्पसंख्याक विद्वेष असतो, त्यांच्या सिनेमात तुम्हाला जज केलं जातं तुमच्या देशभक्तीवरून खूप लोकांना. त्यांच्या सिनेमाचे काही लक्षण आहेत.
राईट राईट राईट. हम्म.
तर मी त्यांच्या उरी बघा तुम्ही, काश्मीर फाईल्स बघा, केरला स्टोरीज बघा, ह्या सगळ्या सिनेमात ते सगळे लक्षण होते की अँटी पाकिस्तान एलिमेंट होते, अँटी मायनॉरिटी एलिमेंट्स होते, डायरेक्ट डायलॉग्स होते, सगळं त्यांच्या सिनेमात होतं आणि ते लोकांना त्याचं आवडलं पण होतं.
हो हो हो.
पण मला वाटतं की आता त्यांच्या सिनेमाचं स्वरूप बदलेल, हे आता इतकं डायरेक्ट होणार नाही, डायरेक्ट हेट मॉंगरिंग आता नाही होणार असं मला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला एक विनोदी म्हणजे थोडीशी विनोदीत वाटेल तुम्हाला, पण तुलना करावीशी वाटते की निर्मला सीतारामन यांनी मांडलेलं बजेट, हे बजेट भाजपच्या अगोदरच्या दहा बजेटपेक्षा खूप वेगळं आहे.
हम्म. हा.
त्यांच्या अगोदरची बजेट बरीच मिडल क्लास फ्रेंडली असायची, शेअर मार्केट फ्रेंडली असायची, उद्योजक फ्रेंडली असायची.
हं, हं.
या बजेटमध्ये ना त्यांनी रूट घेतला तर सर्वसामान्य माणसं, ग्रामीण निमशहरी भागातल्या प्रेक्षकांना, सॉरी जनतेला अपील करण्याचा हा रोग त्यांनी आता पकडलाय.
जनतेला आपल्याला बरोबर.
तर मला वाटतं त्याचं प्रतिबिंब सिनेमात पण पडेल.
अच्छा.
त्यांचा सिनेमात एक मध्यम मार्ग धरेल, तो डायरेक्ट अटॅक करणार नाही कुठल्या जाती समूहावर, धर्मिक धार्मिक समूहावर.
हं.
तो सिनेमात एक एक मध्यम मार्ग पकडेल आणि त्यानुसार आपला प्रोपोगंडा राबवेल असं माझा अंदाज आहे.
ओके.
पण you never know म्हणजे. येस.
बरोबर, बरोबर. अ, राजकीय स- गोष्टी सांगणारा सिनेमा असेल तर पॅन इंडियामध्ये वेगवेगळे प्रकार मोडत असतील.
हां
म्हणजे आता मराठीत अ, सिंहासन सारखा सिनेमा होता आणि आता धर्मवीर सारखा सिनेमा आहे.
हां हां
दोघातही व- फरक आहे, दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे. अ, बॉलिवूडचे जे काही तथाकथित सिनेमे आहेत तर त्यांच्यातही राजकीय सिनेमांमध्ये बदल पडतो आणि दक्षिणेत तर पूर्ण वेगळं कल्चर आहे.
हो हो
या कल्चर बाबतीत काय सांगाल? भारतातल्या प्रोपोगंडा सिनेमांच्या कल्चर बाबतीत मला ऐकायला आवडेल तुमच्याकडनं.
हां. दक्षिण भारतामध्ये ना, म्हणजे सगळ्यांनाच माहिती की तमिळनाडूमध्ये अन सिनेमा अभिनेते, लेखक हे लोक राजकारणात, म्हणजे करुणानिधी स्वतः लेखक कवी होते, एम जी रामचंद्रन अभिनेते होते, जयललिता अभिनेत्री होत्या, आता जो विजय त्यांचा पुढचा सुपरस्टार तो पण आता राजकारणात येतोय.
हां. अच्छा.
तिथे एक मोठी परंपरा आहे सिनेमाच्या आणि राजकारणाच्या हाता हातात हात घालून चालण्याची, आणि तिथली जनता पण ते स्वीकारते.
हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणजे मला असं वाटतं की द्रमुक पक्ष जो आहे तिथला, तो तिथला सिनेमा उद्योगातला एक मोठं प्रस्थ आहे, एक पक्ष.
हम्म. पक्षच डायरेक्ट.
हे वेगळं आहे, म्हणजे पक्ष स्वतः सिनेमा निर्मितीमध्ये असं आहे तिथे.
हम्म.
म्हणजे म्हणजे पक्षाचे सगळे मोठमोठे नेते, अनेक मोठे नेते प्रोड्युसर पण आहेत स्वतः.
अच्छा.
म्हणजे असं एक संघटित स्वरूप आहे आणि ते अर्थातच आपला प्रोपोगंडा राबवतात त्यांच्या सिनेमातून, पण खूप इफेक्टिव्हली राबवतात तो त्यांचा प्रोपोगंडा.
ओ अच्छा. हम्म.
सो दक्षिणेकडे फारच डायरेक्ट आहे. हिंदीमध्ये कसं हिंदीमध्ये कसं झालं नॉर्मली की आपल्या प्रोपोगंडाचं स्वरूप पण बदलत गेलं. म्हणजे जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, नेहरू पंतप्रधान झाले, तेव्हा अर्थातच नेहरू थोडे डावीकडे झुकलेले होते, समाजवादाचा पगडा होता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपले सिनेमे पण त्याच ते तसेच बनत होते. म्हणजे नया दौरसारखा सिनेमा असेल, मदर इंडियासारखा सिनेमा असेल, अजून बरेच सिनेमे आहेत.
हां, हां, हां.
ते सिनेमे एक समाजवादी विचारसरणी समाजात रुजवायचा प्रयत्न करत होते. म्हणजे त्या सिनेमातला खलनायक हा नेहमी जमीनदार किंवा सावकार असायचा किंवा भांडवलदार असायचा, आणि त्या सिनेमातला हिरो नेहमी श्रमिक वर्गातला असायचा.
हो.
नया दौरमध्ये टांगा चालवत असतो दिलीप कुमार, मदर इंडियामध्ये शेती करत असतात नरगिस आणि नवरा मुलं वगैरे.
सांगा. बरोबर, बरोबर. हो.
तर हे असं होतं. ते स्वरूप नंतर हळूहळू बदलत गेलं.
हां.
सत्तर ते ऐंशीच्या दशकात आपला सिनेमा फारच पलायनवादी होत गेला, पण सत्तरच्या दशकात एक एकूणच जनतेचा एक भ्रमनिरास झाला होता स्वातंत्र्य मिळाल्यानंतर.
हम्म.
काहीच बदललं नाही, सिस्टम तीच आहे.
काहीच नाही. हां.
तर त्याच वेळेला अँग्री यंग मॅन सिनेमे सत्तरच्या दशकात आले.
हो, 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 हो.
ते सिनेमे म्हणजे त्यांनी वाफ काढली जनतेची बाहेर. जनतेत जो असंतोष होता ना की त्या सिनेमातला अमिताभ जो लढायचा तो सरकारी अधिकाऱ्यांविरुद्ध, श्रीमंत लोकांविरुद्ध लढायचा तो, अन्याय अन्याय करणाऱ्या कारखानदारांविरुद्ध लढायचा हिरो त्यांचा.
हो आहे. हां.
तर म्हणजे देशाच्या जनतेचं कसं प्रतिबिंब पडतं आणि सत्तेत असलेल्या लोकांचं याचं एक ते उदाहरण आहे.
उदाहरण.
हे सगळं नंतर अर्थात बदलत गेलं. एक एकोणीसशे एक्क्याण्णव जागतिकीकरण आलं, त्यानंतर सगळं बदललं.
हो.
दोन हजार एक नंतर श्रीमंत लोकांचे विषय एकदम ऐरणीवर आले, दिल चाहता है असेल त्या टाईपचे सिनेमे बनायला लागले सगळे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
त्या सिनेमाचं स्वरूप असं बदलत गेलं कारण सत केंद्रात सत्तेवर कोण आहे आणि तुमच्या देशाचं आर्थिक आणि परराष्ट्र धोरण काय ह्याचं प्रतिबिंब सिनेमात खूप मोठ्या प्रमाणात पडत असतं, आपल्याला जाणवत नसतं आपल्याला ते.
काय आहे? बरं.
तर आता तो सिनेमा जो होता पन्नासच्या दशकातला, सर्व समभाव पुढे ढकलणारा, समाजवाद पुढे ढकलणारा, तो सिनेमा आता डायरेक्ट मुस्लिम एका समाजाला कोर्टाच्या पिंजऱ्यात उभा करतोय.
Right, right, right.
हे एका रात्रीत नाही घडले, हे बदलत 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 गेल्या सत्तर वर्षात झाले सगळे.
नाही, बरोबर, बरोबर. हो.
कारण का आता केंद्रात उजवे सत्तेवर आहेत म्हणून त्याचं प्रतिबिंब अर्थातच सिनेमात पण पडले आपल्या.
बरोबर, बरोबर.
तर हे असं होत असतं की केंद्रात सत्तेवर कोण आहे, त्यांची आर्थिक धोरणं काय आहेत, त्यांची परराष्ट्रीय धोरणं काय आहेत, त्यांची राजकीय मतं काय आहेत, ह्याचं प्रतिबिंब सिनेमात मोठ्या प्रमाणात पडतं.
हं, हं.
मराठीमध्ये म्हणाल तर मराठीमध्ये प्रोपोगंडा सिनेमा हा एक नवीन प्रकार आत्ताच उदयाला आला आहे. म्हणजे आपल्याकडे राजकीय सिनेमे बनलेत, सामना, सिंहासन, वजीर, सरकारनामा, पण ते सिनेमे प्रोपोगंडा सिनेमे नव्हते.
हं, हं.
ते सिनेमे राजकारण्यांची वेगळी डार्क बाजू दाखवणारे सिनेमे होते की राज पडद्यामागे काय चालतं बाबा राजकारण, ते दाखवणारे हे सिनेमे होते.
बरोबर, बरोबर. ते दाखवणारे, बरोबर.
धर्मवीर हा एक वेगळा ट्रेंड सेटर आहे.
हां, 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 हां.
त्यापूर्वी ठाकरे सिनेमा जो आला होता तो पण त्याच कॅटेगरीमधला म्हणता येईल की ते त्यांचे हिशोब क्लिअर होते काय करायचं सिनेमाच्या मार्फत.
हो, ॲक्चुअली. हं, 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 हं.
ठाकरे सिनेमा पण अगेन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा इलेक्शनच्या अगोदर आला होता, काही दिवस अगोदर आला होता, विधानसभेच्या का लोकसभेच्या मला आता आठवत नाही, पण इलेक्शनच्या मुहूर्ताला आला होता.
अ, बरोबर, बरोबर. इलेक्शनच्या मुहूर्तावर झाला होता.
हां, इलेक्शनच्या मुहूर्ताला आला होता कुठल्या तरी.
बरोबर, बरोबर.
तर ठाकरे झालं, धर्मवीर झालं, आणि मला वाटतं की आता मराठीमध्ये अशी लाट येईल अजून, हो, की जे राजकीय नेत्यांचं प्रतिमावर्धन संवर्धन करणारे सिनेमे अजून मोठ्या प्रमाणावर येतील.
अच्छा. हां, हां, हां. येत आहे.
मग गडकरीवर एक सिनेमा येऊन गेला काही दिवसांपूर्वी, तो खूप वाईट होता असं मी ऐकले.
हं, हं. हो, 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 हो. <chuckles> बॉक्स ऑफिसवरही चालला नाही.
गोपीनाथ मुंडेंवर पण येऊन गेला, पण तो रिलीज नाही झाला I think.
हं, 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 हं.
भुजबळांवर पण आला होता का मला आता नक्की आठवत नाही.
नाही, नाही. भुजबळांवर डायरेक्टली असा आला नव्हता.
हां हां
पण अ, मी पुन्हा येईन नावाने एक चित्रपट आला होता.
अच्छा अच्छा अच्छा
त्या सगळ्यामध्ये अ, हॉटेल रिसॉर्ट पॉलिटिक्स सगळं झालं होतं.
अच्छा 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 ओके ओके ओके.
त्याच्यावर आधारित एक चित्रपट आला होता. त्याच्यामध्ये त्याचं प्रतिबिंब होतं. त्यामुळे
तर आता मला वाटतं ही लाट येईल आपल्याकडे, कारण त्याचे फायदे दिसत आहेत.
हो, हो, हो.
एकनाथ शिंदेना त्याचा फायदा जो झाला आहे थेटपणे दिसतोय तो, त्याच्यामुळे वाटतं असं सिनेमे येतील अजून.
थेटपणेच दिसतोय.
अ, सर, शेवटच्या प्रश्नाकडे येतो की दरवेळी आपण सिनेमा बनवणारे आणि राजकीय नेते किंवा राजकारणी यांचे संबंध कसे याच्यावर बोलत असतो, पण लोक हे कसं ॲक्सेप्ट करतात? म्हणजे अ, परत सिनेमातनंच आलेला एक नरेटिव्ह मी तुम्हाला सांगतो परत, की रामाधीर सिंग जसं म्हणतो अनुराग कश्यपचा ने जे कॅरेक्टर उभं केलं तिथे की अ, जब तक हिंदुस्तान में सिनेमा है लोग क्या बनते रहेंगे मी इथे नाही बोलू शकत, पण अ, खरंच तसं असतं का हो?
मला ऑनेस्टली तसं नाही वाटत. म्हणजे मी हे थोडं कॉन्ट्रडिक्टरी वाटू शकतं माझेच दोन विधानं. जसं मी मागे म्हटलं की एकनाथ शिंदेंना याचा फायदा झाला आहे धर्मवीर सिनेमाचा, हे मी मान्य करतो.
हां हां
पण लोक मतं देताना ना एक मोठी लोकसंख्या मला नाही वाटत विचार करत असेल सिनेमाचा लोकांवर डायरेक्ट प्रभाव पडत असेल असं मला तरी नाही वाटत.
अच्छा. ओके.
कारण दोन एवढे प्रोपोगंडा सिनेमे आले, पण दोन हजार चोवीसला भाजपला त्याचा काहीच फायदा झाल्याचं दिसत नाही आपल्याला. त्यांच्या जागा घटल्या त्यांच्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आता की नाही लोक प्रेक्षक आता हुशार झालेत, कारण की त्यांना एक ओ टी टीमुळे असेल, एकूणच डेटा स्वस्त झाल्यामुळे असेल, त्यांना सिनेमाचं खूप मोठं एक्सपोजर मिळालं, जागतिक सिनेमाचं, भारतीय सिनेमाचं, भारतातल्या दुसऱ्या राज्यामधल्या सिनेमाचं.
हम्म, हम्म, हम्म. हो.
तर प्रेक्षकांच्या सेन्सिटिव्हिटीज खूप आता ब्रॉड होत चालले दिवसेंदिवस सिनेमा बाबा सिनेमाबाबतच्या.
Right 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 right.
तर लोकांना आता पहिल्यासारखं सोपं नाही राहिलं फसवणं, की तुम्ही सिनेमात एक दाखवता आणि लोक ते खरं मानून जातील असं नाही. लोक बाहेर जाऊन गुगलवर चेक करतात, फॅक्ट चेक करतात, त्यामुळे आता सोपं राहिलं नाही आहे.
हां. हम्म, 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 हम्म.
तर ते सिनेमे म्हणून म्हणतो की ते सिनेमे थोडाफार प्रभाव करतील का, तर नक्कीच करतील, पण खूप मोठ्या प्रमाणावर सिनेमानं एखाद्या पक्षाला मतं मिळतील असं मला तरी ऑनेस्टली नाही वाटत.
हां. तर अ, मित्रांनो, अ, धर्मवीर टू आता येऊ घातलेला आहे, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. तर धर्मवीर चित्रपट धर्मवीर टू चित्रपटाचा निवडणुकांवर काय परिणाम होईल हे आपल्या सगळ्यांना दिसेल. धर्मवीर वनचा काय परिणाम झाला हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण या निमित्ताने चित्रपटातनं राजकारण कसं झिरपत असतं किंवा राजकारण चित्रपटांमध्ये कसं झिरपत असतं आणि त्याच्या थ्रू आपल्या डे टू डे लाईफमध्ये कसं झिरपत असतं त्याबद्दल आज आपण सरांसोबत चर्चा केली. सर, खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा पुन्हा बोलतच राहू.
धन्यवाद धन्यवाद.
जर का आपला हायपोथेसिस बरोबर आला, काही झालंच विधानसभेला, तर आपण पुन्हा एकदा भेटूया, अ, याच विषयावर गप्पा मारूया, कारण का खूप गप्पा मारण्यासारखा आहे अजून या विषयामध्ये.
नक्की नक्की. हो हो हो.
सो नक्की भेटूया. आणि सरांची मागची मुलाखत सुद्धा मी इथे देतोय, त्याची त्या लिंकवरही जा आणि मागची मुलाखतही ऐका. आणि नेहमीच लाडकं आवाहन, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.